महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी महाविकास आघाडीवर जोरदार निशाणा साधला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे की लोकसभा निवडणुकीत वोट जिहादमुळे 48 पैकी 14 मतदारसंघात भाजपचा पराभव झाला आहे.
निवडणुकीमध्ये आपण बघितलं कशा प्रकारे व्होट जिहाद आपल्याला पाहायला मिळाला. व्होट जिहाद काय अर्थ आहे व्होट जिहादचा? व्होट जिहादचा अर्थ आहे, एकच साधं उदाहरण सांगतो, धुळ्यासारखी जागा ज्या जागेवर 6 विधानसभेपैकी 5 विधानसभेमध्ये 1,90,000 मतांनी पुढे असलेला उमेदवार केवळ मालेगाव मध्य या एकाच विधानसभेत 1,94,000 मतांनी मागे जातो आणि 4,000 मतांनी निवडणूक हारतो. आज या निवडणुकीतला जो व्होट जिहाद आहे, 48 पैकी जवळजवळ 14 लोकसभा मतदारसंघामध्ये अशा जिहादी पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला मतदान होताना दिसलाय.
जिहादी पद्धतीने मतदान करण्याचं कारस्थान विरोधी पक्षाने केले आहे. ते पुढे म्हणाले की हिंदू धर्माने कोणत्याही इतर धर्माचा अपमान केलेला नाही. आमच्या रक्तात सहिष्णुता आहे. जर कोणी हिंदू विरोधी नेत्यांना रिक्त पदांवर बसवण्याचा प्रयत्न करण्यासाठी व्होट जिहाद करत असेल तर हिंदुत्वाला जागृत करण्याची गरज आहे.
स्वर्गीय अब्दुल कलाम या मुस्लिम व्यक्तीला राष्ट्रपती करण्याचे काम भारतीय जनता पार्टीने केलं आहे. महाराष्ट्रातही तसेच अनेक भारतीय जनता पार्टीने मुस्लिम नेत्यांना तयार केलेलं आहे. परंतु जेव्हा जेव्हा मध्यंतरी निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये वोट जिहाद म्हणून जेव्हा जेव्हा पुढे आलं तेव्हा तेव्हा ह्या मुस्लिम लोकांनी भारतीय जनता पार्टीची साथ सोडली आहे. या मुस्लिम नागरिकांनी, मतदारांना मी आवाहन करेल की आपण असा वोट जिहाद न ठेवता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या सोबत राहून देशाच्या विकासासाठी आणि भारतीय जनता पार्टी भक्कमसाठी सोबत यावं असं या निमित्ताने आवाहन करेल.
की आपण जर थोडं मागे वळून बघितलं, जेव्हा भारतीय जनसंघ म्हणून आजची भारतीय जनता पार्टी कार्यरत होती राजकारणामध्ये, त्या काळामध्ये सुद्धा भोपालचे आरिफ बेग, दिल्लीचे सिकंदर बख्त हे जनसंघाच्या सोबत होते आणि त्यांनी जनसंघाची संघटना स्थापन करण्यासाठी देशभर प्रचार केलेला आहे. त्यांना कधी असं वाटलं नाही की भारतीय म्हणजे त्यावेळचा जनसंघ हा जातीवादी धार्मिकवादी पक्ष आहे, असं कधी त्यांना लवलेशही वाटलं नाही. परंतु काय माहीत बाकीच्या राजकीय पक्षांनी आणि इतर विचारधारेच्या लोकांनी आत्ताच्या भारतीय जनता पार्टीबद्दल मुस्लिम बांधव व इतर जे मागासवर्गीय बांधव आहेत यांच्यामध्ये एक गैरसमज पसरवण्याचा पद्धतशीरप्रमाणे प्रयत्न केलेला आहे.
आपल्या भारताचे pantpradhan आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी तिसऱ्या टर्मला जेव्हा pantpradhan झाले व याच्यापूर्वी त्यांनी 10 वर्षामध्ये जे काही कार्यकाल केला आहे त्यामध्ये सुद्धा त्यांनी ज्या काही योजना गव्हर्नमेंटसाठी म्हणजे भारताच्या लोकांसाठी ज्या राबवल्या त्याच्यामध्ये त्यांनी धर्मपात कधीही केला नाही. त्याच्यामध्ये हिंदू धर्माचे असो, मुस्लिम धर्माचे असो, ख्रिश्चन धर्माचे असो किंवा अन्य कुठल्या धर्माचे असो, त्यांनी ज्या ज्या योजना दिल्या त्याच्यामध्ये समजा pantpradhan आवास योजना असो किंवा उज्ज्वला गॅस योजना असो, याप्रमाणे त्यांनी ज्या ज्या योजना राबवल्या त्याच्यामध्ये समजा धान्य वाटप आहे त्याच्यामध्ये देताना सुद्धा त्यांनी असा कधीही विचार केला नाही की बाबा मुस्लिम धर्मियांना धान्य दिलं गेलं नको पाहिजे किंवा हिंदू धर्मियांना धान्य दिलं गेलं नको पाहिजे. त्यांनी कुठल्याही प्रकारचा मतभेद न ठेवता सर्वांना समान नागरिकप्रमाणे त्यांनी सर्व धर्मियांना एकाच रेषेमध्ये त्यांनी धान्य देणे असो किंवा गॅस असो किंवा पाण्याची असो, कुठल्या प्रकारच्या ज्या योजना असल्या त्याच्यामध्ये त्यांनी मतभेद न करता त्यांना योजना समान हक्काने राबवलेल्या आहेत त्यांनी.